भारतीय टीमचा ईशान विजय. तर नमस्कार मित्रांनो, काल रायपूरमध्ये क्रिकेटचा इतिहास लिहिला गेला. दोनशे नऊ धावांचं लक्ष्य, समोर न्यूझीलंडची मजबूत टीम, पर भारताने हे आव्हान फक्त पंधरा पॉईंट दोन ओव्हरमध्ये चेस केले. हा फक्त विजय नव्हता, हा एक संदेश होता की टीम इंडिया तयार आहे. भारताने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. रायपूरची खेळपट्टी फलंदाजीसाठी स्वर्ग होती. बॉल सरळ बॅटवर येत होता. न्यूझीलंडच्या फलंदाजांनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ केला. पॉवर प्लेमध्ये त्यांनी साठ प्लस धावा केल्या. भारतीय गोलंदाजासाठी हा टप्पा कठीण ठरला. मात्र मधल्या षटकात भारताने चांगली पकड घेतली आणि शेवटच्या षटकात न्यूझीलंडला दोनशे आठ धावावरती थांबवलं. दोनशे नऊ धावांचा पाठलाग करताना स्टेडियममधील प्रेक्षक उभा होते. ईशान किशन नव्या वादळाची सुरुवात घेऊन मैदानामध्ये उतरला होता. ईशान किशनने पहिल्या षटकापासून आक्रमण केलं. फक्त बत्तीस चेंडू शहात्तर धावा केल्या. चौकार षटकारांचा अक्षरशः पाऊस पडला. न्यूझीलंडचे गोलंदाज गोंधळले. नंतर सूर्यकुमार यादवचा थ्री सिक्स्टी शो. ईशान बाद झाल्यानंतर मैदानावर आला सूर्य. एक बाजूला क्रीज, दुसऱ्या बाजूला प्रेक्षक. सूर्यकुमारने चौफेर फटके मारत सदतीस चेंडू नाबाद ब्याऐंशी धावा ठोकल्या. हा खेळ हा फक्त खेळ नव्हता, तो एक शो होता. शिवम दुबे. शिवम दुबेने शांत पण ताकदीचा खेळ केला. अठरा चेंडू छत्तीस धावा आणि शो ऐतिहासिक विजय. भारताने हा सामना सात विकेट्सने जिंकला आणि फक्त पंधरा पॉईंट दोन ओव्हरमध्ये दोनशे नऊ धावांचा पाठलाग केला. टी ट्वेंटी क्रिकेटमधील सर्वात वेगवान मोठा पाठलाग ठरला. Ishan Kishan player of the match ठरला. तर हा विजय फक्त मॅच जिंकण्याचा नव्हता, तो भारतीय बेंच स्ट्रेंथ, आक्रमक मानसिकता आणि क्रिकेट वर्ल्ड कपसाठीचा सर्व टीमांना एक इशारा होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा ऐतिहासिक विजय कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.